AI मुळे जॉब जाणार आहेत, AI मुळे लाईफ चेंज होणार आहे, AI मुळे अभ्यास सोपा होईल, AI ला अडॉप्ट करावंच लागेल, ॲटसेट्रा, ॲटसेट्रा, ॲटसेट्रा. सध्या कुठेही जा, हेच ऐकायला मिळेल. पण खरंच यामुळे एवढे सगळे चेंजेस होणार आहेत का? आजचा काळ हा एक प्रचंड ट्रान्सफॉर्मेशनचा काळ आहे. ट्रान्सफॉर्मेशनचा मुख्य ड्रायव्हिंग फोर्स आहे AI, म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. याचा इफेक्ट तर आपल्या डेली लाईफमध्ये सुद्धा दिसतो. सकाळी उठल्यावर alarm, त्यानंतर ऑफिसला किंवा शाळेला जाताना googlemaps, YouTube आणि Netflixवर AI based suggestions पाहणं, मोबाईलमधले पर्सनलाइज ads, हे सगळं आपलं रुटीन बनल्यासारखं झालं. आता तर गावांमध्ये सुद्धा AIचा वापर सुरू झालाय. nagpur जिल्ह्यातील वडधामना या गावामध्ये भारतातली पहिली AI powered anganwadi सुरू झाली आहे, जिथे मुलं VR headsets घालून शिकतायत. Can you imagine this? aiintegratedsmartboards वापरून ते स्टडी करतायत आणि टीचर्सना पर्सनल अटेन्शन देण्यासाठी AI मदत करते. ओडिसामध्ये सुद्धा सरकारने AI driven maternal health monitoring सुरू केले, जे प्रेग्नंट स्त्रियांचा त्रास ओळखतं. शेतीमध्ये सुद्धा AI आधारित drones पिकांचं ऑब्झर्वेशन करतात, खत किती वापरायचं ते सांगतात आणि हवामानानुसार प्लॅनिंग करतात. healthcare मध्ये सुद्धा aibasedsystems MRI, X-ray आणि रेटिना स्कॅनचं डीप अनालिसिस करतात. यातून रोग अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट होतो, ज्यामुळे टाइमली ट्रीटमेंट करणं शक्य होतं. स्टॅनफोर्डचा aiindexreport 2025 सांगतो की AIचं अडॉप्शन सगळ्या क्षेत्रांमध्ये रेकॉर्ड ब्रेकिंग स्पीडने होत आहे, खास करून healthcare आणि एज्युकेशनमध्ये. मायक्रोसॉफ्टच्या एका रिपोर्टनुसार AI पुढील काही वर्षांमध्ये 40 प्रकारच्या नोकऱ्या रिप्लेस करू शकतो. त्यात telecalling, data entry, content moderation अशा जॉब्स. टीचिंग आणि इमोशनल थेरपी यांसारख्या जॉब्स अजून सुद्धा सेफ आहेत, कारण त्या ह्युमन इंटरॅक्शन आणि टचवर अवलंबून आहेत. AI मुळे अर्बन आणि रुरल गॅप कमी होतोय, पण अजून सुद्धा रुरल भागामध्ये काही चॅलेंजेस आहेत, जसं की इंटरनेटचा ऍक्सेस, ट्रेनिंग, अवेअरनेस. पण अशा प्रोजेक्ट्समुळे हळूहळू रुरल भागात सुद्धा AI पोहोचतंय. AI मुळे अनेक opportunities क्रिएट होत आहेत, पण त्याचबरोबर काही कन्सर्न्स सुद्धा आहेत, जसं की data privacy, bias in algorithms, dependency on machines, क्रिएटिव्हिटीवर होणारा परिणाम. AI तुमचं काम रिप्लेस करेल की नाही हे तुमच्या लर्निंग ॲबिलिटीवर अवलंबून आहे. जर तुम्ही अपस्किल करत असाल, क्रिएटिव्हिटी, क्रिटिकल थिंकिंग आणि इमोशनल इंटेलिजन्स वाढवत असाल, तर AI हे एक पॉवरफुल टूल होऊन उभं राहतं. हे सगळे चेंजेस सस्टेनेबल, इथिकल आणि इन्क्लुझिव्ह व्हावेत आणि आपल्यालाही या चेंजेससाठी रेडी होता आलं पाहिजे, म्हणजे बऱ्याच गोष्टी अजून सुद्धा सोप्या होतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हो, तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका.